दसरा दिवाळी निमित्त ऑनलाईन शॉपिंग करण्याची मानसिकता वाढू लागली आहे. त्यामुळे स्थानिक व्यापाऱ्यांना मोठा फटका बसू लागलाय. या पार्श्वभूमीवर ग्राहकांनी स्थानिक किराणा माल दुकानातून खरेदी करावा यासाठी कोल्हापुरातील किरकोळ दुकानदार असोसिएशनच्या वतीनं खरेदीवर आकर्षक बक्षिसं देणारी गणेशोत्सव ते दिवाळी धमाका बक्षीस योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत इलेक्ट्रिक बाईक, फ्रीजसह अनेक बक्षिसं जिंकता येणार आहेत. दसरा आणि दिवाळी सणासाठी ग्राहकांनी Kolhapur शहरातील स्थानिक व्यापाऱ्यांकडूनच खरेदी करावी आणि खरेदी दरम्यान ग्राहकांना विविध बक्षिसं मिळावीत या हेतूनं Kolhapur किरकोळ किराणा असोसिएशनतर्फे गणेशोत्सव ते दिवाळी धमाका बक्षीस योजना सुरू करण्यात आली आहे. त्यामध्ये ग्राहकांनी एक हजार रुपयांच्या किराणा मालाची खरेदी केल्यास बक्षीस योजनेसाठी तो पात्र असणार आहे. दिवाळीच्या दरम्यान बक्षिसांची सोडत काढली जाणार असून भाग्यवान विजेत्यांना एक इलेक्ट्रिक बाईक, दोन फ्रीज, दोन वॉशिंग मशीन, दोन आटा चक्की, सहा L E D T V, mobile, Paithani, mixer, travel bag, पॅनसेटसह शेकडो बक्षिसं दिली जाणार आहेत. सात सप्टेंबर ते तीस नोव्हेंबर दरम्यान ही योजना सुरू राहणार आहे. आज कपिलतीर्थ मार्केटमध्ये असोसिएशनचे अध्यक्ष आणि पदाधिकारी यांच्या हस्ते या योजनेचा शुभारंभ झाला. नेहमी सेवा देणाऱ्या स्थानिक दुकानदाराकडूनच कोल्हापूरकरांनी खरेदी करावी आणि बक्षिसं जिंकण्याची संधी घ्यावी असं आवाहन Kolhapur किरकोळ किराणा दुकानदार असोसिएशननं केलंय.